नमस्कार. माझं शालेय शिक्षण संपत संपत आलं होतं त्यावेळेला इंग्रजी माध्यमाच्या शिशुवर्गामध्ये असणाऱ्या इंग्लिश मीडियमच्या मुलांच्या अभ्यासक्रमामध्ये एक कविता किंवा बडबड गीत होतं, Johnny Johnny yes papa, eating sugar no papa. शालेय शिक्षण संपवून मी जेव्हा कॉलेजमध्ये गेलो त्यावेळेला जानी किंवा जॉनी म्हणून आम्हाला जो कोण माहीत होता तो त्यावेळचा प्रसिद्ध नट, सिने नट राजकुमार. त्याच्यानंतर काही वर्षांनी जॉनी मेरा नाम नावाचा एक देवानंदचा सिनेमा आलेला होता. आज सगळं हे सुसंगत किंवा संगतवार आठवायचं कारण म्हणजे 1976 साली घडलेली एक घटना. त्यावेळेला ऑस्ट्रेलियातल्या एका चाहत्याने आपल्या राजकुमार नावाच्या नटाला एक भेटवस्तू म्हणून पार्सल कुरिअरनी पाठवलेलं होतं आणि ते कुरिअरनी आलेलं पार्सल मुंबई विमानतळावरती येऊन पडलेलं होतं. त्यावेळेला अशी प्रथा होती की विमानतळावर जमा झालेली ही सगळी पार्सल त्याच्यानंतर त्यावेळेला कस्टम क्लिअरन्सचं जे ऑफिस होतं पिरामल चेंबर नावाच्या इमारतीमध्ये तिथे आणली जात आणि त्यावेळेला माझे वडील या सगळ्या पार्सलमध्ये काही आक्षेपार्ह नाही याची खातरजमा करण्याच्या कामावरती रुजू होते. राजकुमारच्या नावाने मुंबई विमानतळावर येऊन पडलेलं हे पार्सल नंतर 2-3 दिवसांनी माझ्या वडिलांच्या ऑफिसमध्ये पिरामल चेंबरमध्ये येऊन पडलं. वडिलांना जेव्हा वेळ मिळाला तेव्हा त्यांनी ते राजकुमारच्या नावाने आलेलं पार्सल उघडलं. त्याच्यामध्ये ऑस्ट्रेलियातल्या त्या चाहत्याने या राजकुमारसाठी स्विस मेडचं एक चांगलं मनगटी घड्याळ पाठवलेलं होतं. वडिलांनी ते पार्सल उघडून बघितलं, त्याच्यामध्ये आक्षेपार्ह असं काही नाही ही खात्री झाल्यानंतर त्याचा कस्टम क्लिअरन्स केला आणि मग शिपायांच्या मदतीने ते पार्सल जशाच्या तसं परत बंदिस्त केलं. नंतर एक पत्र लिहिलं आणि त्यावेळेला राजकुमारच्या जुहूच्या बंगल्यावर आमच्या एका शिपायाला पाठवलं आणि राजकुमारला निरोप दिला की ऑस्ट्रेलियामधून अशा अशा माणसाने पाठवलेलं एक पार्सल तुमच्या नावाने मुंबईमध्ये येऊन पडलेलं आहे, त्याचा कस्टम क्लिअरन्स झालेला आहे, तेव्हा तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळामध्ये प्रत्यक्ष येऊन ते पार्सल आपण घेऊन जा.
शिपायाने हे पत्र राजकुमारच्या बंगल्यावर नेऊन दिलं आणि त्याच्यानंतर 4-5 दिवसांनी राजकुमार सकाळी 11, 11:15च्या सुमारास माझ्या वडिलांच्या ऑफिसमध्ये त्यांच्यासमोर येऊन दाखल झाला. राजकुमार हा त्यावेळेला गाजणारा नट होता, प्रथित यश नट होता. सिनेमावर गल्ला गोळा करण्यासाठी अतिशय वाकबगार असं त्याचं नाव होतं. पण माझ्या वडिलांचा आणि सिनेमासृष्टीचा किंवा सिनेमातल्या माणसांचा, नट नट्यांचा तसा कधी फारसा संबंध आला नाही, कारण फारसं काही सिनेमाबद्दलचं वेड किंवा सिनेमा बघण्याची आवड माझ्या वडिलांना त्यावेळेला नव्हती. त्यामुळे आपल्यासमोर बसलेला राजकुमार हा प्रख्यात नट आहे याची गंध वार्तासुद्धा माझ्या वडिलांना नव्हती. वडिलांनी त्याची मग उलट तपासणी घेतली की बाबा तुम्हाला माझं पत्र मिळालं का? तर त्या राजकुमार नटाने आपल्या खिशातून माझ्या वडिलांच्या सहीने शिपायाकरवी त्याला पाठवलेलं पत्र दिलं. वडिलांनी ते परत टेबलवर ठेवलं आणि मग वडिलांनी त्याला आपल्या नोकरशाही वृत्तीचा परिचय देणारा एक प्रश्न विचारला की बाबा हे पत्र तुम्ही आणलं तिथपर्यंत सगळं ठीक आहे, पण कस्टमच्या आणि सरकारी कायद्याप्रमाणे भेटवस्तू नेणाऱ्या माणसाची ओळख पटवून त्याला ती सुपूर्द करायची असा कायदा आहे. तेव्हा मी कसं समजावं की तुम्ही हे पार्सल ज्याच्या नावाने आलेलं आहे ते राजकुमारच आहात. ही 1976 सालातली घटना आहे. आज जाता येता प्रत्येकाबरोबर आपलं फोटो ID म्हणजे छायाचित्र असलेली सरकारने दिलेली ओळखपत्र असतात. मग कुणाचं driving licence, Aadhaar card, PAN card असतं. त्यावेळेला अशी ही ओळखपत्र सरकारकडनं देण्याची काही पद्धत नव्हती. त्यामुळे काहीतरी साक्ष करून त्या माणसाची ओळख पटवणं आणि मग ती वस्तू त्या माणसाला देऊन टाकणं हे माझ्या वडिलांचं सरकारने करून किंवा निर्दिष्ट करून दिलेलं काम होतं. आणि माझे वडील म्हणजे पक्के नोकरशहा असल्यामुळे त्याने राजकुमारला सरळ सरळ विचारलं की बाबा मी कसं समजावं किंवा माझी कशी खात्री पटेल की तुम्हीच राजकुमार आहात. आता राजकुमारला सुद्धा हा प्रश्नच पडला की आपण या माणसाला म्हणजे कस्टम ऑफिसर असलेल्या केतकर साहेबांना आपण राजकुमार आहोत हे पटवून कसं द्यायचं.
त्याचा एकंदर रुबाब, सिनेसृष्टीमध्ये त्याचं असलेलं वर्चस्व, लोकमनावर त्याचा असलेला पगडा, त्यावेळेला अगदी कोटीचे नाही पण काही लाखांचे व्यवहार या राजकुमारच्या नावाने रोजच्या रोज होत असे. हे सगळं असूनही समोर बसलेल्या केतकर साहेबांना त्यांना पटेल असं काहीतरी खूण किंवा पुरावा द्यायला पाहिजे हे राजकुमारने ताडलं. आणि मगाशी जे सगळं वलय राजकुमार या नटाच्या भोवती त्यावेळेला सुद्धा उपस्थित होतं त्याचा कुठचाही बडेजाव न करता, मी राजकुमार आहे, तुम्ही मला ओळखत कसं नाही, सगळी दुनिया मला ओळखते, सिनेमासृष्टीत माझं नाव मोठं आहे, असा कोणताही रागाचा पवित्रा न घेता या समोर बसलेल्या राजकुमारने 2 मिनिटं विचार केला आणि मग माझ्या वडिलांना अतिशय नम्र भाषेमध्ये त्यांच्यासमोर झुकून हा राजकुमार नावाचा प्रख्यात नट म्हणाला की साहेब, आपण म्हणताय ते बरोबर आहे, मी राजकुमार आहे हे सिद्ध केल्याशिवाय ती वस्तू देणं तुमच्या दृष्टीने काही योग्य होणार नाही. आणि म्हणून असं म्हणून राजकुमार थोडासा थांबला आणि त्याच्यानंतर जे तो काही बोलला ते उच्च पदावरची माणसं किती वेगळा विचार करू शकतात किंवा मुळात जातीवंत चांगुलपणा घेऊन आलेली माणसं आपला कुठचाही दबाव निर्माण न करता, दरारा दुसऱ्यावर न थोपता, समोरच्याच्या अडचणीची काळजी किंवा त्याचा विचार करून मग आपलं म्हणणं मांडतात किंवा कृती करतात, हे त्या दिवशी माझ्या वडिलांच्या लक्षामध्ये आलं. आपली परवानगी असेल तर असं म्हणून हा राजकुमार नावाचा तेव्हाचा प्रख्यात नट माझ्या वडिलांच्या समोर बसून माझ्या वडिलांना म्हणाला की साहेब, आपली परवानगी असेल तर मी आपल्या ऑफिसच्या खाली असलेल्या रस्त्यावरच्या एका चौकामध्ये 10 मिनिटं उभा राहतो आणि त्यावेळेला जाता येता गर्दीमधून 50-50 माणसं जर धावत आली आणि मला राजकुमार राजकुमार म्हणून जर गराडा घातला तर तुम्हाला पटेल का की बाबा मी राजकुमार आहे?
त्याचं हे सगळं शांतपणे सांगितलेलं बोलणं ऐकून मग माझ्या वडिलांना सुद्धा त्याबद्दल आदर निर्माण झाला. वेगळ्या पद्धतीने विचार करून आपली परवानगी घेऊन आपली ओळख पटवण्यासाठी हा माणूस मोठ्या आत्मविश्वासाने चौकामध्ये जाऊन उभा राहणार आहे आणि आपण जरी सिनेमासृष्टीत कोणाला ओळखत नसलो तरी या माणसाला ओळखणारी 50-50 माणसं चौकामध्ये लगेच गर्दी करतील ही या समोर बसलेल्या माणसाला खात्री आहे. हे वडिलांना जाणवलं आणि पटलं. मग वडिलांनी सांगितलं की राजकुमार साहेब, आपण म्हणता तसं होईल याची मला खात्री आहे आणि म्हणून प्रत्यक्ष आपण ते करून दाखवण्याची गरज नाही. आपण जे काही बोललात त्याच्यावरून मला पटलं की आपणच राजकुमार आहात. असं म्हणून वडिलांनी मग शिपायाकडनं ते पार्सल मागवलं आणि त्यावेळचा प्रख्यात नट जो स्वतःचं ऑस्ट्रेलियातून आलेलं पार्सल घेऊन जाण्यासाठी वडिलांच्या ऑफिसमध्ये उपस्थित झाला होता, त्याच्याकडे ते पार्सल वडिलांनी सुपूर्द केलं. आजच्या काळामध्ये ही बाब किंवा ही गोष्ट कोणाला पटणारही नाही, पण ही एक नोकरशहा आणि एक नट यांच्यामध्ये घडलेली सत्य घटना आहे आणि ती सुद्धा सांगू वांगी नव्हे तर प्रत्यक्ष माझे वडील गोविंद पांडुरंग केतकर जे त्यावेळेला कस्टम ऑफिसर होते त्यांच्या समोर त्यांच्या घडीने घडलेली आहे. आपला दर्प, आपला मोठेपणा, दरारा दाखवणं सगळ्यांना आवडतं, पण काही वेळेला आपला दरारा बाहेर ठेवून, म्हणजे ज्याला साहित्यिक भाषेमध्ये आपण म्हणतो की आपल्या मोठेपणाची झूल उतरवून आणि नट असलेली सगळी पायताणं घराच्या म्हणजे ऑफिसच्या बाहेर ठेवून या राजकुमारने पार्सल न्यायला आलेला एक साधा माणूस म्हणून भूमिका माझ्या वडिलांच्या समोर स्वीकारली होती आणि आपली ओळख पटवून देण्यासाठी मात्र नंतर वडिलांकडे त्याने खाली चौकामध्ये 10 मिनिटं उभं राहण्याची परवानगी मागितली होती. आपल्याला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियांच्या रूपामध्ये जरूर लिहून पाठवा. आलेल्या प्रत्येक प्रतिक्रियेचं माझ्याकडून स्वागतच आहे. आणि म्हणून जाता जाता म्हणावं असं वाटतं की हम है राजकुमार हे म्हणण्याचा अधिकार फक्त त्या समोर बसलेल्या राजकुमारला होता. बाकी कुणाला तो असेल असं मला आज तागायत काही पटलेलं नाही आणि पुढच्या काळात असं कधी मला वाटणारही नाही.